अरे लक्ष, अरे अरे हंतो हंतो कस काय तू, हंतो कस काय? अरे
हाणतो कस काय? हाणतो कस काय तू? हा
तुला हीच जागा भेटली का आई घालायला?
नूडल्स खायचे.
नूडल्स खायचेत? बरं बरं.
पण मग माझे पोट फुगल्यासारखं झालं.
का बरं?
मला वॉशरूमला जायचं
हा होय,
आणि मला चेंज पण करायचं आहे.
ते स्टँड राहिले मागच्या बाजूला, आपण चाललोय तिकडं.
मग आता काय करायचं हो?
एक काम करू, इकडे स्टँडवर जाऊ तर मला इकडे शॉर्टकट माहिती आहे, मग तिथं जाऊ.
चला चला. कसले कसले रोडने आणले हो तुम्ही?
आणा
अरे हे शॉर्टकट आहे आपल्याला जायला तिकडं.
किती वेळ लागल?
आणि इथं जागा आता तुला पुढं आहे ना भेटायला, आता इथं बाजरी आणि तीन सगळं आहे.
कसा रोड आहे हा?
किती दूर राहिले? चला ना पटकन.
झालं आता ना, इथून शॉर्टकट आहे चिचाच्या मळ्यातून.
झालं झालं. हा
हो इथं थांबतो आम्ही, तू ये जाऊन.
हा, ये लवकर जाऊन.
हा. कोणी येणार नाही ना?
आलं तरी काय आता इकडं काय एवढं ट्रॅफिक लागणार आहे का?
हा हा.
तुला बी जायचं असलं तर.
नाही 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 नको.
हा तुला काय आवडतं? मंचुरियन खायचं का चायनीज का triple noodles?
Triple noodles काय पण चालेल.
Triple ice. Chinese खाल्ल्याला 3 वर्ष झालंय मला. एवढं तुमच्या नादावादा चाललंय. तिला उशीर नाही व्हायचा?
नाही व्हायचा बरे, पण कधीतरी घरातलं खाऊन पण कंटाळा येतो.
तिला बरं सारखं अर्धा तासाला पाणी पे, पान कोंबडी पाणी प्यायचं की किती बी.
आता ठीक आहे ना, ऐकल ती परत, जाऊ द्या. सवय असते माणसांना जास्त पाणी तहान वगैरे लागले.
ती माणसं कमून थांबले तिकडे
काय माहिती आपल्याला काय करायचं.
हे आपल्या. मी गाडी पुढे घेतो. हां
ठीक आहे, घ्या लवकर ग.
ती बहुतेक आपल्यासाठीच थांबले असणार आहे, त्यांना काहीतरी चुकीच दिसतंय.
हां
मी गाडी पुढे घेतो, लवकर या.
ठीक आहे ठीक आहे, घ्या. नितीन, अरे लक्ष, अरे अरे हंतो हंतो कस काय तू, हंतो कस काय? अरे
हाणतो कस काय? हाणतो कस काय तू? हा
तुला हीच जागा भेटली का आई घालायला?
आधी विचारपूस कर ना, तू डायरेक्ट हाणायला कसं लागतोस?
हा काय काय हाणायचं काय संबंध म्हणा तुम्ही?
आईला तुझी हाणायचा काय संबंध म्हणजे?
आम्ही कोण आहे चौकशी करणार आधी तू.
तुला कळतं का? लय बोलत होय रे.
हाणतो कस काय रे? आम्हाला काय हात नाहीत काय?
हात नाही का इथं काय करतोय?
हाणायचं नाही,
हे काय करतो मग? तू कोण आहे विचारणारा? तू विचारणारा कोण आहे?
माहिती नाही काय आम्हाला इथं काय नाही आता तुम्ही
अरे कशाने येतो आम्ही? कोण नवरा बायको तर आम्ही कस काय असं करता तुम्ही?
खोटं बोलतोय, खोटं बोलतोय.
हात नाही उचलायचा तुम्ही, लय वेळ
नवरा बायको आहे तुझं.
अरे खोट, एक मिनिट एक मिनिट, खोटं बोलायला काय झालं आम्हाला?
झाले तुमचं.
हा ही प्रूफ आहे, आम्ही टाकायची तर चौकशी करा विचारा तुम्ही.
आईला थांब तुला दाखवतो मी. ए तसलं नको सांगू आम्हाला, थांब तुला दाखवतो ना मी. तू काय बोलतो
हा
काय तुमची भाषा?
आणि काय करतो ना.
काय तुम्हाला फोन काय तेरा काय
हॅलो हॅलो कुठे आहे?
13-16.
हा ये इकडे जरा पाखरं गावल्यात ये.
ह्यांच्या आईला ह्यांचे. अरे मला माहिती ना कोण आहे हे.
अहो तुम्ही कस काय असं कोणाला बोलता तुम्ही? आम्ही चौकशी करा ना राव, आम्ही नवरा बायको येतो आमचा.
अहो धडधडीत मंगळसूत्र घातलंय, लक्ष दिसत नाही का?
अरे तसलेले दिसतात आम्हाला. आणि तू नवरा आहे
हो, मारता
अरे हात नाही उचलायचा,
खोटं बोलतो का?
कसं काय तुम्ही?
तो हाणू नको बरं का.
हाण नको म्हणजे
तुमचा काय संबंध आणायचा
हाणायचं काय संबंध म्हणा?
दादागिरी करतोय रे इथं. हे बघ वा धडीन.
हात उचलायचा नाही आता सांग.
नाही चल पोलीस स्टेशनला, तू पोलीस स्टेशनला चल.
काय पोलीस चौकीत जाते अरे?
चल ना, आम्ही कोण आहे तुला काय कळन कळन. हा चल,
काय ना तुला काय ना, थांब ना इथं 5 मिनिटं थांब.
आम्ही जर खरे नवरा बायको निघलो ना तर बघा मग अशी सणासण वाजवीन ना.
आता हाणलं ना तू पण.
हा
हा वाजवीन ना म्हणजे इकडे इकडे तू तुला
तू इकडे का म्हणजे?
इकडे म्हणजे काय? तुमचा काय संबंध आहे?
अरे हात नको उचलू, तर काय बापाचं खाल्लंय का मारायला नुसतंच?
ए लय चुरू चुरू बोलती रे ती. हा
तुझी काय ही जागा नाव आहे काय? तो नाटकं करतो आम्हाला काय काय आम्हाला माहिती कितलं कुठली जागा आहे काय. आम्ही आलतो कशासाठी, हिला पिरियड आलेत म्हणून इथं आलतो. हा
नाही नाही, मग तुला आम्ही सांगितलं बस कोणाची जागा आहे आणि कोणाचं नाही. होय तू तुझी तर मस्त
मग
अरे तू चौकशी कर ना आता, काय कसं दाखविणार आम्ही तुम्हाला?
जरा थांब तू.
तिथे बदलाय गेलती ती,
आता काय ह्या पोरींचे प्रॉब्लेम पण तुम्हाला सांगायचं बसायचे का?
समजून घेत जर ना, मग काय प्रॉब्लेम नसतात का? हे बघ की राव, हे लग्न झाले फोटो आहेत राव आमचे.
हो सर.
हा
पहिल्यांदा तुम्ही ना बघत जा कोण आहे कोण आहे आणि मग हात उघडत जा. हात कस काय उघडता तुम्ही?
ए ले नको बोलू बर का तू.
आणि नाहीतर काय करणार आहे?
तुमची भाषा बघा, पोरींच्या वयातले तर आम्ही असं बोलतात का?
अरे इकडे तू तुला एक दाखव
तुम्ही फक्त हातात उचला मग सांगते आता.
आता हातात उचल बर तू.
ना हात काय करशील तू?
तू चल ना पोलीस स्टेशनला, एवढं जवळ असेल तो यात तर चल चल.
तुला काय कारण आहे चौकीत नाही मला?
हा तुला कोणाला फोन करायचा त्याला फोन कर.
हा
नाही एवढं आहे तर तू जा की चौकीत.
चल ना मग मी येतो. हा चल घे गाडी तुझ्या पुढे येतो लगेच आम्ही.
नाही नाही तुम्ही जा चौकीत करा कंप्लेंट माझी. कळत नाही कोण आहे.
तू एवढा एवढा असतो ना एका बापाचा तर चौकीत दिशीन तू.
अरे तू मारू नका तू.
शाळेचं कुत्र तुला अक्कल आहे का?
तू अरे बाहेर ये, बाहेर दम असेल ना
हे तुझे
हा ना.
बाहेर येऊन बोल.
काय तुला एकट्यालाच गाडी पाय मोडला असता ना माझा, समजतो तुला काय?
नाही आता ह्याला आहे ना पोलीस स्टेशन जायचं.
जर पाय मोडला असता ना तुला बघितलं असतं मी. फक्त लाभ व्हायला पाहिजे होत काहीतरी. हाणायच्या आधी काय पद्धत पिद्धत असते, आम्ही चौकशी करा. तुम्ही आमच्या गावात जाऊन विचारा ना तुम्ही फोन करून, कोणी ओळखीचं असेल तर.
नाही नाही विचारायचं नाही, पण तुम्ही नवरा बायकोच आहे कशावरनं?
मी आता फोटो दाखवले ना, अजून काय दाखवाय? तुम्ही मनान फोन करा आणि विचारा कोणाला बी. तुम्ही हाणायच्या आधी पद्धत असती.
नाही अरे काय झालं काय, हे कोण आहेत बघ,
काय झालं तात्या? जोडीदार काय करतो इकडं?
इथं आलो होतो आम्ही, चायनीज खायला चाललो होतो.
का हो, काय झालं?
ओळखतोय तू यांना?
हा मग जवळच आहेत आपल्याला.
अरे काय नाही पण काय
हीच पद्धत जर आधी वापरली असती ना तर एवढे भांडण झालेच नसते.
डायरेक्ट येऊन हाणायचं कोणी पद्धत? पाय मोडला असता माझा.
नाही नाही पाय मोडला असतं, पण तुम्हाला माहिती आहे का इथं काय प्रकार झाले आहेत काय नाही? नाही तुम्हाला माहिती आहे का इथं काय झालेलं आहे काय नाही?
काय झालंय आम्हाला काय माहिती इथलं?
का
मला सांगा, आम्ही एखाद्या जागेवर थांबलो, आम्हाला संचार स्वातंत्र्य आहे का नाही?
नाही ते इकडे एक मिनिट सर, या बघा इकडे आहे ना आडमार्गी जागा आहे. कुणी काही इकडं पोरं पोरी येतात, काही उद्योग करतात, दारू बिरू पितात. एकदा तुम्हाला माहिती का इथं मारामारी झालत्या बरं पोरींच्या.
नाही नाही ते प्रकार होते तिथे.
अहो कळतंय आम्हाला, आमचा आणि त्या दारूचा काय संबंध? तुम्ही हा आम्हाला जागेवर पकडलंय, आता ती तिथं गेली मग काय आम्हाला काय माहिती? हा
नाही पण तुम्ही सांगा, आम्ही प्रत्येकाला तेच विचारत बसायचं का?
मग डायरेक्ट येऊन हाणायचं का? ही कसली पद्धत ही?
नाही पण तुम्ही पण इथं जरा
हा चुकलं आमचं, यायचं हे टाइम नव्हता, यायचं नव्हतं आम्हाला, पण आता आलोय आलोय मग हीच करीतात का? सरकार रस्ता आहे का? सरकार तुम्ही असं हा तुम्ही बघितलं, तुम्ही फोटो काढा ना आमचा, एवढं वाटलं तर तुम्हाला तर.
बरं ती एकटी गेली होती ना, कोणत्या पोरासोबत आतमध्ये गेली होती का?
आणि काय ना आम्ही नवरा बायकोत, हिने काय साडी घातलं मग दाखवायचं का आम्ही काय असे कपडा लिहून चालायचं ती?
नाही नाही पण आता नवरा बायको असले कपडे हिंडत आहेत का मग ड्रेस बीस घालून?
तुम्ही सरळ सरळ हाणता येईल.
नाही ती काय चुरू चुरू किती बोलत ती.
बोलणार ना का? आम्हाला का रस्त्यावर सोडून दिले का तुम्ही? मारताय डायरेक्ट. विचारायची पद्धत बिद्धत आहे का नाही तुमची?
नाही आता हे कॉलेजचं दप्तर आहे, आम्ही काय समजायचं?
म्हणजे मग आम्ही दप्तर घेऊन पण नाही हिंडायचं कुठं.
दप्तर तर आहे का नाही कॉलेजचं तिच्याकडे?
अहो तिच्या बॅग मध्ये तुम्ही उचकून बघा ना, का सगळं दाखवलं पाहिजे का तुमच्या घरी आया बहिणी नाही तर तेव्हा
अहो पण तसं नाही, पण इथं आम्हाला काय, आम्हाला हौस आहे का लय? का आम्हाला तुम्हाला हाणलं म्हणजे लय समाधान होणार आहे?
बर शाळेत
अहो पण पहिल्यांदा चौकशी करत जा, कोण आहे कोण नाही.
जाऊ दे, झालं गेलं. आता तुम्ही ना चौकशी करीत जा, येत असतील कोणी कंपाऊंड टाका ना तुम्हाला एवढं वाटतंय तर.
अहो
हा.
आम्हाला आम्हाला हुजत नाही घाली ती, चुकलं यांचं, आम्ही काहीच करू शकत नाही याच्यावर.
नाही, हाय चुकलंय पण आता ते.
सरळ सरळ म्हणजे पोलीस स्टेशनला चला, काय होईन ती कळ ना आम्ही कोण येतं.
अहो
नाही नाही चुकलं म्हणजे आमचं बी काही लय चुकलेलं नाहीये, तुम्ही बी इथं मग थांबायचंच नाही असल्या आडमार्गी.
नाही येणार, आम्हाला काय माहिती नसतं प्रत्येक जागा कोणती एरिया येते. तुमचा असेल रेड लाईट एरिया, आमचं काय
चुकलं म्हणून का डायरेक्ट अंगावर गाडी घालायची का?
अंगावर घातली गाडी,
मग बाई माणसांच्या अंगावर हात उचलता तुम्ही.
काय
रस्ता बारीक आहे.
हो ताई, अहो ते आता सांगितलं ना तुम्हाला, इथं असाच प्रॉब्लेम आहे, तुला आला नाही होय राव.
जाऊ दे आता, का आम्हाला काय करायची. चला.
हा, जाऊ द्या.
चला चला.
हा, जा तात्या, चला.
नमस्कार मित्रांनो, आत्ता जो तुम्ही व्हिडिओ बघितला हा सत्य घटनेवर आधारित असून त्याला विटनेस मी. मला हे सांगायचंय की कोणालाही माहीत नसतं अचानक कोणता एरिया हा विचित्र एरिया आहे, त्या एरियात असं होऊ शकतं. पण समोरून आपण एखाद्या वॉशरूमला वगैरे थांबलं, कुठेही थांबलं तर पुढच्याला गैरसमज होऊन तो आपल्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न करतो, हानमार करण्याचा प्रयत्न करतो. कदाचित त्याच्या भावना पैसे उकळण्याच्या असतात, एखाद्या महिलेवर अत्याचार करण्याच्यापर्यंत असतात. त्याला अजून चार माणसांना बोलून ही समाजापुढे उघडं पाडण्याची, कोणी फोटो व्हिडिओ क्लिप बनवण्याची त्याची वृत्ती असती. त्याबरोबर अजून पण चार माणसांना कोणाला किती हाणता येईल हे पण त्याच्यात दाखवून द्यायचं असतं. हात साफ करून घेणं, आपल्या भाषेत बोलतात ही हात साफ करून घेणं. असं न करता तुम्ही ज्या ठिकाणी सपोज एखादी महिला आहे, महिलांवर पोलिसांव्यतिरिक्त कोणी हात उचलू शकत नाही, त्याला पण महिला पोलीस लागते. जर कोणी असं केलंच तर सरळ सरळ महिलेने त्याचे हात धरायचं आणि त्या व्यक्तीला पोलीस स्टेशनपर्यंत न्यायचं. का ह्या लोकांची वृत्ती इथंच ठेचली नाही. तुम्ही आजकालच्या ही महिला होती, म्हणजे ही माझी बायको होती म्हणून तिने हात धरला आणि तिथंच त्याला जाब बसवला. आम्ही ती दाखवून दिलं. सर हिच्या जागेवर समोर एखाद्या मैत्रिणी मी पिकअप करायला चाललोय, सोडायला चाललोय, त्याच्या व्यतिरिक्त ती झालं असतं, मग त्या व्यक्तीने काय केलं असतं?
मला ही घटना फक्त एक मेसेजद्वारे तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही घाबरू नका. आणि आजकालची पोरी रडत बसायचं नाही, रडण्याची वेळ संपलेली. महिलांना आरक्षण मागता तुम्हाला सगळ्या जागेत तिथं वरती इथपासून फार वरती नेऊन बसवलंय. तुम्ही हे सगळं दाखवून द्या, भिवू नका. आणि कुणाला कुणावर हात उचलण्याचा अधिकार नाही. संचार स्वातंत्र्य हे सगळ्याला आहे. तुम्ही रात्री एखादं 7-8 वाजता गेलं म्हणजे अंधार पडल्यानंतर एखादं बोलतं त्या एरियातून जायचं नाही, तुम्हाला संचार स्वातंत्र्य नाही. कोणी हात उचलला सरळ सरळ त्याला बोलायचं की मला संचार स्वातंत्र्य आहे, भ्यायचं नाही, काही नियम. आणि तुमच्या घरच्यांना फोन असतात, सगळ्यांना असतात. हात उचलला ठीक आहे, त्यावेळेस ते हात उचलीन, पण त्याला त्याची जागा तिथंच दाखवून द्या. हे मला मेसेजवर सांगायचं आहे. धन्यवाद.